नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेजमध्ये कवी narayan sumant व kavi suresh londhe यांची सदिच्छा भेट. आज kopargaon येथील नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेजमध्ये प्रसिद्ध कवी narayan sumant यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांनी आपल्या अनोख्या शैलीत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले आणि काव्यरसिकतेचा आनंद घेत विद्यार्थ्यांना प्रेरित केले. ह्या विशेष प्रसंगी संस्थापक श्री हिरालालजी महानुभाव यांनी कवी narayan sumant यांचे स्वागत केले. या कार्यक्रमात kopargaon नगर परिषदेच्या माननीय नगराध्यक्षा कवी ऐश्वर्याताई सातभाई, उद्योजक आणि कवी राजेंद्रजी कोयटे, तसेच director Ubale sir, principal Laxman Wadkar आणि विश्वस्त प्रतीक्षा हिरालाल महानुभाव उपस्थित होते. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना काव्याची गोडी लागावी आणि त्यांना साहित्याच्या जगात एक नवीन दृष्टिकोन मिळावा असे कवी narayan sumant यांनी सांगितले. कवी narayan sumant यांचे विचार आणि काव्य विद्यार्थ्यांसाठी एक अमूल्य प्रेरणा ठरले. लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल यांनी यावेळी आभार व्यक्त केले.
छुपा कुछ रहा है तेरा आईना, छुपा कुछ रहा है तेरा आईना, देगा धोखा तुझे अब तेरा आईना, दे रहा होश मुझको मेरा आईना, देगा धोखा तुझे तेरा आईना, कल तू तेरी अदाओं पे पछताएगी, कल तू तेरी अदाओं पे पछताएगी, मेरे यादों में तू खो जाएगी, कल तू तेरी अदाओं पे पछताओगी, मेरे यादों में फिर तू खो जाएगी, बेबसी पर तेरे तब हंसे आईना, थकले रे शिकण्याला, थकले रे शिकण्याला, थकले रे शिकण्याला, थकले रे शिकण्याला, कॉन्व्हेंट केजी कधीस 3-3.5 वर्षाचं झाले की दाखल सोडलं. कॉन्व्हेंट केजी कधीस नेसले, गजबे नाही, काचा कवड्या नाही, शिवणा पाणी नाही, काही नाही, काही नाही. कॉन्व्हेंट केजी कधीस नेसले, स्कॉलरचा शेला, Only study, only study, only study, only स्टडीची कुंडलकानी, ओनली स्टडीची. मामाचं गाव नाही, काही नाही, यात्रा नाही, जत्रा नाही, जाणं नाही, येणं नाही, कोंडल्याची गाडी नाही, थत्याची गाडी नाही, काय नाही. ओनली स्टडी, ओनली स्टडीची कुंडलकानी, क्रॅश कोर्स करताना AIEEE नाणी फेकी, पॅकेजेस AIEEE नाणी फेकी, नंबर आला गेला, थकले रे शिकण्याला, थकले रे शिकण्याला, थकले रे शिकण्याला. करिअर भवती घेता गिरक्या, लवकर चष्मा आला. करिअर भवती घेता गिरक्या, लवकर चष्मा आला. तारुण्याची साध कळेना, कोक पाठीला आला. तारुण्याची साध कळेना, कोक पाठीला आला. ऐन वयातच जख आंधळी, ऐन वयातच जख आंधळी, जीव जीवना भ्याला. घालून खादी चौकात आधी स्टेजवरी रे, आहा सभेसाठी रे, आम्ही आडनावाचे आडनावाचे शेतकरी रे. पंचायती नांगरतो, सोसायट्या कोळपतो, माती विना शेती, मातीची शेती ती माती घालणारी शेती. पंचायती नांगरतो, सोसायट्या कोळपतो, कारखाने काढून या लिकर आम्ही गाळतो. मेन प्रोडक्ट काय? लिकर, साखर बाय प्रोडक्ट. कारखाने काढून या लिकर आम्ही गाळतो, पतसंस्था डेऱ्यांची धार काढतो रे, पतसंस्था डेऱ्यांची धार काढतो रे. घालून खादी चौकात आधी स्टेजवरी रे, आहा सभेसाठी रे, आम्ही आठनावाचे आडनावाचे शेतकरी रे. आता कसं आहे पहा, पहिली जी लोकगीतं असायची त्या सगळ्या लोकगीताला एकच चाल असायची, एकाच चालीत शेवटपर्यंत असायची. तर कारण आहे तसंच होतं, पूर्वीची माणसं कशी एकाच चालीची होती. आता ह्या लोकगीतात कसं आहे, कडं बदल की चाल बदलली मला चाल बदलली. विश्राम गृहातून करू पेरणी, विश्राम गृहातून करू पेरणी, विश्राम गृहातून करू पेरणी, विमानातून करू खुरपणी. विमा पत्रकार परिषदा विमानात. नेत्यांना म्हणलं तुम्ही विमानात कशासाठी पत्रकार परिषद आहे? त्यावेळी त्याचं काय म्हणजे सुमंत मोर्चा यायची शक्यता नसते विमानात पत्रकार परिषद. विमानातून करू खुरपणी, लाल दिव्यातून करू राखणी, लाल दिव्यातून करू राखणी, प्रकल्पातून करू कापणी, प्रकल्पातून करू कापणी, सहकाराच्या गोफणीने पाखर हाकुरे, सहकाराच्या गोफणीने पाखर हाकुरे, आम्ही आडनावाची आडनावाची शेतकरी रे, घालून खादी चौकात आधी स्टेजवरी रे, हा सभेसाठी रे, आम्ही आडनावाची आडनावाची शेतकरी रे.
प्रगती. शुगर फॅक्टरी बांधावरती वासमळीचा घेतो. शुगर फॅक्टरी बांधावरती वासमळीचा घेतो. चहासाठीची साखर आणण्या तालुक्याला जातो. चहासाठीची साखर आणण्या तालुक्याला जातो. धरण उशाला मरण घशाला पिण्यास नाही पाणी. धरण उशाला मरण घशाला पिण्यास नाही पाणी. फुका पासरी खर्चत आहे नेता आपुली वाणी. फुका पासरी खर्चत आहे नेता आपुली वाणी. बारमाही दुष्काळी आम्ही सर्वे आमचा होतो. बारमाही दुष्काळी आम्ही सर्वे आमचा होतो. दुष्काळाची कामे भत्ता पुण्या मुंबई जातो. दुष्काळाची कामे भत्ता पुण्या मुंबई जातो. आमच्या पैशावरती यांचा दौरा जाहीर होतो.
आमच्या पैशावरती यांचा दौरा जाहीर होतो. निवेदनांचा कागद पिये नकली हसून घेतो. निवेदनांचा कागद पिये नकली हसून घेतो. रोज इथे मागणी कळ्यांना फुले न घेई कोणी. रोज इथे मागणी कळ्यांना फुले न घेई कोणी. बापे पचवून भरतो आहे दलाल आपल्या गोणी. बापे पचवून भरतो आहे दलाल आपल्या गोणी. चौथीचा हो पोर शेंबडा स्वतःच म्हणतो ज्ञानी. चौथीचा हो पोर शेंबडा स्वतःच म्हणतो ज्ञानी. गृहपाठाच्या जागी लिहितो सिनेमातली गाणी. गृहपाठाच्या जागी लिहितो सिनेमातली गाणी. सोसून थकला तरीही भाबडा जीव सोसतो आहे. सोसून थकला तरीही भाबडा जीव सोसतो आहे. विज्ञानाची प्रगती गंगा कैसी उलटी वाहे. विज्ञानाची प्रगती गंगा कैसी उलटी वाहे.
लावणी जर नसेल तर ते तरुणपण काय होऊन जाईल. लावण्य हा लवण पासून झालेला शब्द आहे. लवण लावण्य, मिठा इतकंच आवश्यक असणार लावण्य, आणि त्याच्यापासून आलेला लावणी शब्द. परंतु लावणीचं वैशिष्ट्य असं आहे की लावणी गाणाराचा स्वर कधी घसरत नाही, लावणीवर नृत्य करणाऱ्या नृत्यकरेचा पाय कधी घसरत नाही, पण ऐकणाराचा कान घसरायची जास्त शक्यता आहे. लावणी सावळ्या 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 तनुवर तुझ्या हिरवी पैठणी सोनसळी बंद, भरकचट कोरे असे फुलाचे गेंद, तंजरसदार उभा संभार लपे हिरव्यात फळांचा धुंद, हिरकता पापनी नजर होई बेबंद, तू पाव आम्हाला आता, तू पाव आम्हाला आता, आमची कदर करावी जरा. तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा, तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा, तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा. पाहतो तुला मी श्रावणात न्हाताना, विल्लोरी हिरव्या चुड्यात खळखळताना. पाहतो तुला मी श्रावणात न्हाताना, विल्लोरी हिरव्या चुड्यात खळखळताना. घनराई मधुनी पैंजण गुण झुनताना, अणझळ्यामधुनी मंजुळ गुणगुणताना. ऋतू येती जाती किती, ऋतू येती जाती किती, तरी तुझी प्यारी या मातरा. तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा, तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा. तू सांज सकाळी रंग गुलाली न्हाते, अशी बघून तुला ग नजर नभाची चढते. तू सांज सकाळी रंग गुलाली न्हाते, अशी बघून तुला ग नजर नभाची चढते. चांदण्यात रात्री कृष्णकांती पाझरते, पाहून तुला ग रात रुपेरी न्हाते. उगवत्या दिसाला फुले तनुवर, गंध फुलांचा गजरा. तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा, तुझ्यावर लाख भुकेल्या नजरा. ती माय माती तिचा एक उताना, या कृष्णस्तनावर माझा हिरवा बाणा. ती माय माती तिचा एक उताना, या कृष्णस्तनावर माझा हिरवा पाना. मी कुशीत जन्मलो तुझ्या हिरव्या भरजरी, मी कुशीत जन्मलो तुझ्या हिरव्या भरजरी. मायेची पाखर भरून आहे उरी, हा तुला लाखदा असा लवून करतो मुजरा. तुझ्यावर लाख भुकेल्या.
दक्षिण सोलापूरचा भाग हा कन्नडमध्ये बोलतो, पण तरी वाटलं का आपल्याला यांच्या छटामध्ये बघा कविता गात असताना एवढ्या सुंदर त्यांनी कविता यांनी गायल्या आणि तेच आठवण त्यांनी गात असताना मला राम जोशीची आठवण आली. कारण या महाराष्ट्राला लावणी जर कोणी दाखवली असेल, लटपट लटपट तुझे चालणे बोलणे मंजूर महिनेचे, हे राम जोशींनी दिलं. तर हे राम जोशीचे सगळे अनुयायी, ही पिढी, त्यांची परंपरा ह्या दोन व्यक्तींनी चालू ठेवली. त्यांचे मी खूप अगदी म्हणजे असं वाटलं नाही की आम्हाला आणखी तुमच्या कविता आठवण ऐकाव्यात. त्या ताईंचे यांची मी कविता आमच्या.